आता बातमी Nalasopara मधून. Nalasopara मध्ये तब्बल पंचवीस महिलांशी लग्न करणारा लखोबा लोखंडे अखेर जाळ्यात सापडलाय. Firoz shaikh नावाच्या या आरोपीनं एक दोन नव्हे तर तब्बल पंचवीस वेळा लग्न केलेलं आहे आणि सर्व पत्नींना लाखो रुपयांना गंडवलंय. यातील एक लग्नाची बेडी मात्र गजाआड होण्यास कारणीभूत ठरली. पोलिसांनी एका महिलेची फेक प्रोफाईल बनवून भेटायला बोलवलं. तो कल्याणमध्ये असल्याची माहिती मिळताच Nalasopara पोलिसांनी सापळा रचून त्याला जेरबंद केलेला आहे. अनेक जणींना फसवून लग्न करणारा आणि पुन्हा तो मी नव्हेच असं टोपी फिरवत म्हणणारा आचार्य अत्रे यांचा लखोबा लोखंडे अजरामर आहे. Nalasopara मधील या हा लखोबा आता जेरबंद झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.